आता ही जी घटना आहे कुठे बिहारमध्ये घडलेली नाही, तर ती बुलढाण्यामध्ये घडलेली आहे. बुलढाण्यातून ही धक्कादायक घटना समोर आली. या घटनेत बुलढाण्यात एका गावातील घरात 10-12 दिवसांपूर्वीच दरोड्याची घटना घडली होती. या दरोड्यात एका महिलेचा मृत्यू झाला होता. तर पशुवैद्यकीय चिकित्सक डॉक्टर गजानन टेकाळे आणि त्यांची मुलगी बचावली होती. परंतु पुढे जे रहस्यमय त्याचं उलगडलेलं आहे ते पाहून अनेकांना धक्काच बसलेला आहे. असं या घटनेत काय घडलेलं आहे आता ते पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या दरोड्याचं भिंग फुटलेलं आहे. खरं तर या प्रकरणात अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्याने गजानन टेकाळे यांनी बायकोची हत्या करून दरोड्याचा बनाव रचला होता. या घटनेचा उलगडा करण्यात आता पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी आहे की बुलढाण्याच्या मातोळा तालुक्यातील दाभाडी गावात डॉक्टर गजानन टेकाळे यांचे कुटुंब वास्तव्यास होते. टेकाळे यांच्या घरी त्यांची बायको आणि मुलगी असं तिघांचं छोटं कुटुंब होतं. या तिघांच्या आयुष्यात एका महिलेची एंट्री झाली आणि सर्व उद्ध्वस्त झालं. त्याचं झालं असं की डॉक्टर गजानन टेकाळे यांचं त्यांच्याच मेहुणीसोबत प्रेमसंबंध होते. या गोष्टीची कल्पना टेकाळे यांच्या बायकोला अजिबात नव्हती. पण मेहुणी भाऊजींच्या या प्रेमसंबंधात बायको अडसर ठरत होती. त्यामुळे मेहुणीने माझ्या सख्या बहिणीला संपवून माझ्याशी लग्न कर अशी अट घातली होती. त्यामुळे मेहुणीच्या प्रेमात अखंड बुडालेल्या टेकाळे यांनी बायकोच्या हत्येचा कट रचला होता. त्यानुसार 18 जानेवारीच्या रात्री डॉक्टर टेकाळे यांनी बायको माधुरी टेकाळे यांच्या ॲसिडिटीच्या चूर्णामधून, म्हणजे ॲसिडिटीचे जो चूर्ण आहे त्या चूर्णामध्ये झोपेच्या गोळ्यांची पावडर मिसळली. त्यानंतर माधुरी यांना पटकन झोप आली. माधुरी गाढ झोपेत गेल्यानंतर गाढ झोपल्या. त्यानंतर टेकाळे यांनी त्यांचे जे तोंड होतं ते उशीने दाबून त्यांचा जीव घेतला. त्यानंतर कपाटातलं सामान अस्तव्यस्त करून जमिनीवर पाडलं, जेणेकरून ही घटना दरोडा वाटेल. त्यानंतर टेकाळे यांनी झोपेच्या काही गोळ्या खाऊन स्वतःला बेशुद्ध अवस्थेत केल्याचा दिखावा केला. सकाळी 19 जानेवारीला ही घटना उघडकीस आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन दरोड्याचा तपास सुरू केला. या तपासादरम्यान पोलिसांना घरात घुसखोरी केल्याचा कोणता पुरावा मिळाला नाही. त्यानंतर घरात कोणत्याही अज्ञात व्यक्तीचे ठसे किंवा श्वानपथकाच्या हाती काही सुद्धा लागलं नाही. त्यामुळे पोलिसांसमोर घटनेचा उलगडा करण्याचं मोठं आव्हान समोर होतं. या दरम्यान पोलिसांनी गजानन टेकाळे यांच्या फोनमध्ये त्यांचा एका तरुणीसोबतचा फोटो दिसून आला. या फोटोवरून पोलिसांना या घटनेत अनैतिक संबंधाचा संशय आला आणि त्यांनी गजानन टेकाळे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यानंतर चौकशीत आपल्या सख्या बहिणीला संपवून माझ्याशी लग्न कर यासाठी डॉक्टरला त्यांची मेहुणी त्रास देत होती, त्यामुळंच बायकोची हत्या केल्याचे गजानन टेकाळे यांनी पोलिसांसमोर कबूल केलं. या घटनेमुळे डॉक्टरचं दरोड्याचं भिंग फुटलं. आता पोलिसांनी डॉक्टरच्या मेहुणीलाही अटक केलेली आहे. या घटनेनं बुलढाणा मात्र हादरलेला आहे. तर अशी ही आजची घटना घडलेली आहे. अक्षरशः अशा ज्या बिहारमध्ये घटना घडत आहेत त्या कुठंतरी आता अलीकडे आपल्याकडे घडताना दिसत आहेत. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.